मामाच्या फोनवर काढ.
हां, बघू, दाखव बॉडी.
बापरे. बघू बॉडी.
बॉडी बघू. कशी दाखवतात तशी बॉडी दाखवतात का?
असे असे पण कर ना असे. हा, असे. हा, वाव. असं असे असे असे.
बसा तुम्ही तिथं.
दोन्ही दोन्ही हात, दोन्ही हात. हा. असे पण कर ना.
सकाळी लवकर.
असे असे असे.
अशी फुगवायची असती असे.
हम्म. असे.
वाकायचं नाही, ताईट व्हायचं ताईट.
तशी बॉडी असे असे दाखव बरं.
असे असे.
अशी फुगेव जाम फुगेव असे असे.
हा.
असे असे फुगवायची. फुगवायची का?
किती पॅक्स आहेत? सिक्स पॅक आहे का?
Body show. मग?
काय?
बॉडीगार्ड आहे.
बॉडी
पण माझ्यापेक्षा छोटाच आहे का नाही तू? कुठं आहे बॉडी तुझी तेव्हा? नाही तुझी बॉडी.
हाडं दिसतात अंगावर.